हॅलो, नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला ना प्लाझो पॅन्टला पॉकेट कसं लावायचं ते मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. माझे ब्लॉगचे पण व्हिडिओ असतात, माझे कटिंगचे पण व्हिडिओ असतात, तर तुम्ही प्लीज बघू शकता. तर मी याची लांबी घेतलेली आहे साडेतेरा आणि याची रुंदी घेतलेली आहे साडेसहा. तर इथे साडेसहावर मी हे कट करून घेते. हे मी कट करून घेतलं आहे आणि खुली साईड आहे ना, खुली साईडपासून आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता राऊंड शेप, खुल्या साईडने आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. हा आपला झाला पॉकेटचा आकार देऊन आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर हे राऊंड शेप आपण कट करून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याला प्लाझोला अटॅच करूयात. ओपन साईडने इथे आपण वरून दोन इंच सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथून इतकं सहा इंच सोडलेलं आहे आणि ह्याच्या ह्याच्यानंतर हाफ इंच आपण इथून मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हा राऊंड शेप दिलेलाच आहे अगोदरच आपण. तर हे आहे सहा इंच आणि वरून घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच आणि हे अर्धा इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचे ह्या दोन्हीच्या मध्ये. तर आता आपण फ्रंट आधी घेऊया. फ्रंटच्या साईडनेच कधी पण पॉकेट लागला जातो. तर हे आहे फ्रंट. फ्रंटच्या इथून आपण मधून सिलाई मारून घेतलेली आहे आसनच्या साईडनी आणि आता हे असंच ओपन करायचं. तर ह्या साईडला आपल्याला सॉरी ह्या साईडला आपल्याला पॉकेट लागेल, कारण उजव्या हाताला आपलं पॉकेट असतं. तर बघा इथे तुम्ही लक्ष द्या व्यवस्थित. ह्या साईडला ही साईड सरळ सिलाई मारायच्या नंतर ही सरळ सोडायची, सरळ साईड जी आहे ना हे सोडून द्यायचं आणि ह्या ह्या साईडला आपल्याला पॉकेट लावायचं आहे, म्हणजे उजव्या हाताला आपलं पॉकेट आलं पाहिजे. तर हे बरोबर लक्षात ठेव लक्षात ठेवूनच तुम्हाला लावायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इथे सिलाई ह्या साईडने घेऊन पूर्ण करायची आपल्याला सिलाई आणि मग हे कट सॉरी कट करून घ्यायचं आहे.
तर बघू शक तर बघू शकता तुम्ही इथे मी अशी सिलाई मारून घेतली, कारण आपल्याला पॉकेट एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर हे पॉकेट आपण असं लावून घेतलं ना, मग हे पलटी करून आपण कि ह्याची किनारी मारून घेतली आणि मग त्याला असं हे असं करायचं आहे. मग तो तोच पल्ला इकडे घे असा घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला इथून सिलाई मारायची आहे, कारण ही आतल्या बाजूने आतल्या बाजूने जाईल. तर तशी आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे इथे. आणि राऊंडला पण आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे इथून असं, इथून अशी आपल्याला राऊंडला पण सिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला इथे, कारण हे कच्चं सगळं मग आतल्या साईडने जाईल आणि मग ते पक्कं होईल. तर वरची बाजू सोडून द्यायची आणि मग इथे हे कट मारून घेतले, तिथून आपल्याला राऊंडमध्ये सिलाई लावून मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता हे कट जे आहे ना, इथून आपल्याला राऊंडमध्ये हे सिलाई मारून घ्यायची आहे, जो आपला खालचा भाग आहे ना त्याला. तर हे बघा ह्या राऊंडमध्ये आपण सिलाई मारून घेतली. आता आपण याला सरळ करून घेऊयात. सरळ करून घेतल्याच्या नंतर याचे कोने वगैरे बरोबर व्यवस्थित करून घ्यायचे आपल्याला. राऊंड शेपचे जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा तुम्ही. तर हे बघा पलटी करून घेतल्याच्या नंतर थोडीशी अजून एक वरून दाब शिलाई देऊन द्यायची आहे पॉकेटला. आणि थोडीशी तर मला कैची लागली, खराब झाले इथे आणि कपडा कट झाला आहे माझा. तर हे बरोबर सेट करून घ्यायचं असं आणि मग इथून थोडीशी सिलाई मारून घ्यायची इथे, म्हणजे साईड मारताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. हे जे वर जे आहे ना उरलेलं ते जेव्हा आपण इलॅस्टिक लावू तेव्हा ते तो कपडा आतमध्ये जाईल. असं आपण इलॅस्टिक लावू तर हा कपडा पूर्ण असा आतमध्ये जाईल. तर तुम्हाला काही असं वाटत असेल तर ह्या कपड्याला तुम्ही एक कच्ची सिलाई लावून घेऊ शकता, कारण तुम्हाला बेल्ट अटॅच करताना प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे इथे तुम्ही सिलाई लावून घेऊ शकता. तर हे झालं आहे पॉकेट रेडी माझं, तुम्ही बघू शकता. हे बघा इथं कच्ची सिलाई आणि आपण सा वरचा बॅक पल्ला अटॅच करून घेतला ना ते व्यवस्थित दिसेल. ते मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं दिसते ते. तर हे बघू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये आलेलं आहे हे आता. तर पॉकेट लावून झालेलं आहे आणि आता आपण याच्यावर बॅक सिलाई सॉरी बॅक फ्रंट आणि आधी ठेवलं तरी चालेल, नाहीतर फ्रंट खाली ठेवायचं आणि सॉरी बॅक खाली ठेवायचं आणि फ्रंटवर ठेवून ठेवलं ठेवून सिलाई मारली तरी चालेल. नाहीतर सर्वात सोपं तर वरचा फ्रंट ठेवूनच तुम्ही सिलाई मार मारा, कारण ह्याची सिलाई आपल्याला दिसून येईल. तर बॅक खाली ठेवायचं आणि फ्रंटवर ठेवायचं. तर बघा इथे बॅग मी ठेवले खाली, बॅक त्याचं, त्यावरून फ्रंट ठेवते. तर हे बघा अशा पद्धतीने आता ह्याला मी बरोबर हे करते आणि वरच्या बाजूने जॉईन करत खाली खाली येते मी.
आता बघा हे थोडंसं इथं येईल, तर ह्याची काळजी घ्यायची तुम्ही, हे सिलाईमध्ये आलं नाही पाहिजे. तर थोडंसं इथं बोट ठेवून बरोबर हे करायचं. बघा इथं आलं ना, थोडंसं लक्ष द्यायचं, नाहीतर मग काय होईल, याच्यावर सिलाई झाली आणि हे बंद होऊन जाईल. तर लक्ष द्यायचं बरोबर. तर हे एकदम किनाऱ्याने त्याच्याबरोबर ठेवून हे बघा, हे जर हाताला लागतंय ना आपल्या इथे, त्याच्या साईडनी बरोबर घ्यायचंय, त्याच्यावर सिलाई गेली नाही पाहिजे त्या पॉकेटवर. तर हे बघा, हे बघा असं या पद्धतीने करून घ्यायचंय आणि मग पूर्ण अशी सिलाई मारून घ्यायची खालपर्यंत. एक दाबावर पूर्ण सिलाई मारून घ्यायची खालपर्यंत. तर इथे बघू तर इथे बघू शकता तुम्ही पॉकेट मस्त फिनिशिंगमध्ये पण झालेलं आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. सहा इंच सोडले की बरोबर आपला हात जातो व्यवस्थित. तर बघू शकता इथे छान असं. तर चला आता इलास्टिक लावून घेते कमरेला. तर इथे पॅन्ट प्लाझो तयार आहे, पॉकेट लावून झालेलं आहे, एकदम फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.